जिल्हाधिकारी डॉ. मित्ताली सेठी यांच्या अध्यक्षतेखाली रस्ता सुरक्षा आढावा बैठक घेण्यात आली. प्रकाशा तापी पूल 15 नोव्हेंबर 2025 पर्यंत पूर्ण करणार. गोमाई नदीवरील पूल तातडीने पूर्ण करण्याचे आदेश. तापी व गोमाई पूल प्रगतीचा आढावा दर सोमवारी घेतला जाईल. NH 53चे दुरुस्ती काम 5 नोव्हेंबर 2025 पर्यंत पूर्ण. धुळे चौफुली व करण चौफुली उड्डाणपूल कामे डिसेंबर अखेर सुरू होणार. PWD अंतर्गत रस्ते व पूल कामे मार्च 2026 पर्यंत पूर्ण. पूल बांधणीसाठी अंदाजपत्रक तयार करण्याचे निर्देश. नवापूर पावसाचे पाणी निचरा व शहर वाहतूक व्यवस्थेवर तातडीने तोडगा निघणार. या आढावा बैठकीस संबंधित विभागांचे अधिकारी उपस्थित होते. या निर्णयांमुळे जिल्ह्यातील रस्ते व पूल कामांना गती मिळून सुरक्षित वाहतूक व्यवस्था अधिक सक्षम होणार आहे. SK public voice न्यूजसाठी नंदुरबार शहर प्रतिनिधी दिगंबर वळवी यांचा खास रिपोर्ट.